साहेब नमस्कार.
हा बस.
तुमचा परिचय द्या की सगळ्या आधी.
आपण इथं पाटण तालुक्यामध्ये एक नाईकबा देवस्थान आहे, तिथं आपण राहतो.
तुमचं नाव बिव सगळं सांगा की.
माझं नाव Tejas बाजीराव कांबळे. आपण बॉक्सर जातीचं कुत्रं आपण.
कसं काय म्हणजे कशी आवड लागली? माणसं म्हणतात जरा रेअर ब्रीड आहे ना.
हा, खूपच रेअर आहे. आणि ह्याचं पिल्ल म्हणजे माझा एक मित्र होता कोल्हापूरचा, मग त्यानं जरा सांगितलं, सजेस्ट केलं.
हा, तिथून घेतलं होतं का आपण?
माझा भाव एक आहे, मावस भाव, मग त्याला पण नाद होता कुत्र्याचा, मग तो मला घेऊया आणि हा कलर मला जास्त आवडलेला, त्याच्यामुळे आपण घेऊन टाकला.
हे ब्रिंडल कलर बघाय पण भेटत नाहीत ना आता शक्यतो लई.
नाही नाही, लय रेअर कलर आहे.
आहे ना?
हो, खूप खूप.
किती वर्षाची काय आता मिल?
एक आता हे 5-5.5 वर्ष झालेत.
होय का?
5-6 वर्षापर्यंत आहे मेल आहे.
हा, मिल का?
हो हो
आता स्टडसाठी अवेलेबल केला ना तसं?
हो हो, स्टडसाठी अवेलेबल.
किती मीटिंग झाले आपले?
आतापर्यंत दोनच झालेत, कारण एकतर रेअर जात असल्यामुळे जास्त मीटिंगला कोणी येत नाही.
माणसांना ब्रीड बद्दल माहिती नाही म्हणावायची आहे ना?
हा, म्हणाव्याशी माहिती नाही ना बॉक्सर.
डोळ्याला थोडं लागलंय का काय?
हा, ते जरा त्याचं रानात आपल्या खेळत असताना जरा पाण्याचे आपलं ऊसाची पात त्याला जरा लागली.
तर नाव काय याचं महत्वाचं म्हणजे?
ह्याचं नाव टायटन आहे.
आता रोजची दिनचर्या कशी असते तिची?
ह्याची दिनचर्या सकाळी पहाटे जर वडिलांसोबतच रानातच असतो, त्यानंतर आल्यानंतर मग त्याचं जेवण पाणी सगळं झाल्यानंतर निवांत बरे आरामाला इकडे मागच असतंय, कारण ह्या कुत्र्यांना जास्त ऊन सहन होत नाही.
हा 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 जाणवते आता खेळल्यामुळं ना आता.
हा, हो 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 हो, ऊन सहन होत नाही, त्याच्यामुळे ते लोक आता ते इकडे येऊनच बसतो मागं, सावली लागते त्याला, आणि नाही लागले तर मग आपलं तो पाण्यात वगैरे बसतो.
हा हा होय का?
हो हो हो, इथंच असतोय, रानातच असतोय खेळत वगैरे, रिकामाच असतोय, त्याला काय धरायची वगैरे काय गरज नाही.
आणि रोज इथं सोडता का रिकामा का? अरे डाएट काय असतो आपला काय?
डाएट त्याला ऍक्च्युली सांगायचं म्हणजे त्याला पेडिग्रीच आवडत नाही.
अरे वा, म्हणजे डॉग फूड आवडत नाही.
<laughs> तो भाकरी दूध जास्त त्याला आवडतं. डायरेक्ट इकडे इकडे बाळा.
हा, म्हणजे डॉग फूडवर पहिल्यापासून ठेवलाच नाही का?
नाही, पहिल्या त्याला पेडिग्री चालू होती, परत तो जरा आजारी पडला, त्यानंतर ती गोळ्या औषधानंतर ते परत पेडिग्री खायची सोडून दिली त्यानं.
नाही असू दे की मग घरचं खातो ना आपण,
घरचं दूध वगैरे त्याला मटन जास्त, चिकन जास्त लागतं त्याला.
नॉन व्हेजिटेरियन जास्त आहे ना,
हो, नॉनव्हेज लय लागतं त्याला, आवडीनं आवडीनं खातो नॉनव्हेज.
आवडीनं खातो का? आणि एवढा फ्रँकली राहायचं कारण काय?
आठवड्यात
हे वातावरण का तुमचं?
वातावरण आणि पहिल्यापासूनच त्याला लहानपणापासूनच ती सवय अशी, म्हणजे माणसात खेळून चालूनच असते लहानपणापासून. कशी पोरं आली की सवय.
आम्ही ऐकलं तुम्ही कमांड शिकवलेत ना सगळे याला, दाखवू शकतो करून काय?
होय होय होय,
आता करेल का आपण?
करल, पण आता जायच नाही.
जरा ट्रायल मारूया आपण आहे ना,
बरं ये इकडे टायटन, इकडे
कारण जरा थोडा टेम्परामेंट चेंज होत आहे ना माणसं आल्यावर.
ये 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 इकडे इकडे इथं सिट सेट सेट या हप हप इकडे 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 टायटन.
अरे वा, तरी कधी शिकवले आपण हे?
लहानपणीच.
म्हणजे म्हणावं असं इतकं प्रॅक्टिस मध्ये नाही का आता?
हा, आता नाही, आता पहिल्यापासून. आता ते कसं असलं. इकडे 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 रे बाळा, एक मिनिट टायटन.
हा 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 बोला की. पहिल्यापासून काय म्हणलं?
पहिला पहिलं प्रॅक्टिस द्यायचे आमचे मामा द्यायचे त्याला प्रॅक्टिस.
हा.
आता मामा, अरे इकडे रे इकडे.
म्हणजे होम ट्रेन केलं आपण, घरीच ट्रेन केलं सगळं.
हो हो, घरी घरी इकडे. अप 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 हे.
अरे वा, म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ बघत का आपले?
हो. हो, या अप अप अप.
तरी बरंच आहे ना. अरे वा, अरे वा, अरे
बरंच बरंच खूप येतं त्याला, पण आता काय
हा. नाही, ते थोडं माहिती आहे मला, डॉगची लिंक तुटली की थोडी तुटते ना.
लिंक तुटली ना त्याची.
आणि मग तुझे बॉक्सरच कसं डोक्यात त्याला पाळावं आपण?
बॉक्सर हे कसं आहे, दिसताना अग्रेसिव्ह दिसतो, पण तसं कुत्रा अग्रेसिव्ह नाही. बॉक्सर एकदम प्रेमळ कुत्रा आहे.
हा, ते बोलीत मोडत नाही ना.
हा ना.
कलर खूप सुंदर घेतला.
हो, कलर चॉईस कलर हा खूप रेअर आहे.
रोजचा दिनचर्या कसा असतो याचा?
हम्म?
रोजचा दिनचर्या कशी असते
कुणाची? ह्याची ह्याची काय, आता ह्यो सकाळी उठला ना की वडील वगैरे त्याला रानातच असतोय सकाळी सकाळी व्यायाम म्हणजे ते जसं रानात तू एकदा सोडला की आपल्या शेतात वगैरे पळत वगैरे असतोय, त्यामुळे त्याचा तो व्यायाम होऊन जातो.
त्याच्यावर तुमची त्याची? हा.
आल्यानंतर त्याला जेवण वगैरे दूध, मग संध्याकाळी दुपारी आराम, मग संध्याकाळी एक टाइम जेवण.
हा.
एवढं दोन टाइमच ते असं म्हणजे जेवण वगैरे असते त्याचं जास्त. आधी मध्ये फक्त त्याला आपण बिस्किट्स वगैरे तेच चालू असतंय.